नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात साकारत आहे भव्य हनुमान मंदिर. नांदुरा, दिनांक 20 मार्च 2025 रोजी पंचायत समिती कार्यालय नांदुराच्या आवारात असलेले हनुमान मंदिर जीर्णावस्थेत आले होते. त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी निधी उभारून भव्य हनुमान मंदिर उभारण्याचा संकल्प केला. एक महिन्यापासून बांधकामास सुरुवात झाली असून सध्या बांधकाम ओटा लेव्हलपर्यंत आले आहे. या मंदिराचा नकाशा आर्किटेक्ट शुभम वनारे यांनी तयार करून दिला आहे. जवळपास 3 ते 4 लाख रुपये खर्च अपेक्षित असल्याचे सुभाषचंद्र मुके यांनी सांगितले. पंचायत समितीचे प्रशासक तथा गटविकास अधिकारी बी. बी. हिवाळे यांच्याशी संपर्क केला असता पंचायत समितीचे सर्व कर्मचाऱ्यांचा यामध्ये सहभाग आहे. यामध्ये 18 फूट बाय 16 फूट एवढ्या आकाराचे हे मंदिर होणार आहे. त्यामुळे पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात होऊ घातलेल्या मंदिरामुळे परिसराची शोभे वाढेल एवढे मात्र खरे. विवाह समारंभ तसेच कोणी व्यक्ती मरण पावल्यानंतर पारावर जाण्याची व्यवस्था यामुळे लोकांना उपलब्ध होईल. मंदिर जीर्णोद्धारात नायसे, राठोड, जामोदे व मुके इत्यादी कर्मचाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे.